नमस्कार मित्रांनो, आधीच्या सेशनमध्ये आपण हे बघितलं की जेव्हा तुम्हाला वंध्यत्वाची समस्या आहे आणि पुरुष म्हणून जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता, आपण काय त्याच्यामध्ये बघितलं जातं किंवा तपासण्या काय केल्या जातात. आज आपण त्याच्यावरती अजून सविस्तर पद्धतीने बोलू. मी Doctor Ashish Kale, Ashakiran Hospital Pune, Narayanpeth. आज आपण बोलणार आहोत की समजा तुम्ही माझ्याकडे आलात, आपण येताना आपण बघितलं की तुमचं बी एम आय जास्त आहे, म्हणजे तुमचा पोटाचा घेर जास्त आहे आणि तुम्हाला लेडीजप्रमाणे छाती असण्याची शक्यता जास्त आहे. जेव्हा तुम्ही शर्ट ओपन केल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला ज्या पद्धतीची छाती पाहिजे त्या पद्धतीची नसून जरा फॅट डिपॉझिशन जास्त आहे. मग अशा वेळेला आम्ही काय करतो, बेसिकली आपण जेव्हा तुमचं वजन बघतो आणि वजन हे जास्त असेल, मित्रांनो कुठल्याही गोष्टीचं जेव्हा तुम्ही बघता, आपण स्थूलता हा रोग आहे आणि स्थूलता जर जास्त असेल तर त्याबद्दलची ट्रीटमेंट घेऊन तुम्ही वेट रिडक्शन केलं पाहिजे. जर तुम्ही वेट रिडक्शन कमी केलं तर तुमचे येणारे शारीरिक संबंधाच्या वेळेला येणारे प्रॉब्लेम्स किंवा येणारे जे गोष्टी आहेत त्या कमी होतील. येणाऱ्या प्रॉब्लेम्स काय असतो, एकतर तुम्ही जर जाडी खूप असेल किंवा तुम्हाला पोटाचा घेर असेल तर तो तुमचा शारीरिक संबंध येताना तुम्हाला तो व्यवस्थित येणार नाही, तुमचं लिंग पेनिट्रेशन होणार नाही किंवा आतमध्ये जाणार नाही बाह्यांगामध्ये. तिसरी गोष्ट जी आहे की तुम्हाला जेवढ्या वेळाला इरेक्शन्स पाहिजे तेवढे इरेक्शन्स होणार नाही. तिसरी गोष्ट, आपण लवकर दमून जातो की थकवा येतो. तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, स्थूलता आणि पुरुष वंध्यत्वाची कारण. जेव्हा तुम्ही स्थूलता आपण हे बोलतो तेव्हा आम्ही बेसिकली बी एम आय करतो, बॉडी मास इंडेक्स. आणि बॉडी मास इंडेक्स हा जास्त असेल तर डेफिनेटली त्यांच्या दोन टेस्ट आपण केल्या पाहिजेत. एक म्हणजे hip to way waist ratio, जर तुमचा परिघ, पोटाचा परिघ हा जास्त आहे तर मग आपण काय बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही प्री डायबेटिक आहात का, H B A one C हे आपण केलं जातं. H B A one C म्हणजे प्री डायबेटिक पेशंट्समध्ये किंवा होणारा डायबिटीज जर असेल किंवा अनडायग्नोस्ड असेल, कारण का बरेचसे पुरुष आपल्याकडे येतात तेव्हा सगळ्या टेस्ट ह्या स्त्रियांच्या झालेल्या असतात, पुरुषाची टेस्ट कदाचित झालेली असते. आणि मेजॉरिटी आपण काय करतो, आपल्यासाठी कमी खर्च करतो किंवा आपल्यासाठी कमी आपण वेळ देतो, आपण जास्त आपल्या पत्नीसाठी किंवा येणाऱ्या बाळासाठी आपण जगत राहतो, पण आपण आपल्या स्वतःच काळजी घेतली पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये आपण बघितलं जर H B A one C केलं आणि H B A one C हे जर हायर साईडला असेल तर मेटफॉर्मिन किंवा डायटिशियनचं आधी डाएट फॉलो करून जर तुम्ही वेट कमी केला तर तुम्हाला शारीरिक समस्या किंवा वंध्यत्व होणार नाही. आणि बरेचदा आपण बघतो जेव्हा आपण फिजिकल एक्झामिनेशन पुरुषांची केली जाते त्याच्यामध्ये छातीमधला फॅट हे जास्त प्रमाणात असतं किंवा तुम्हाला छातीही दिसते. अशा पुरुषांमध्ये जेव्हा आम्ही एक्झामिनेशन करतो तर दोन टेस्ट ह्या नक्की केल्या पाहिजेत. एक तर आपण वीर्य ही तपासणारच आहोत, वीर्यामध्ये आपल्याला नक्की कळेल की स्पर्म्स किती आहेत, स्पर्म्स नॉर्मल आहेत का, त्याचे ज्याला वीर्यामध्ये शुक्रजंतू ज्याला म्हणतो ते शुक्रजंतू त्याची कॅपॅसिटी चांगली आहे का, मोटिलिटी चांगली आहे का आणि मॉर्फॉलॉजी चांगली आहे का.
जर त्या गोष्टी चांगल्या नसतील तर आणि त्यांना छाती असेल तर तुम्ही नक्कीच टी एस एच म्हणजे थायरॉइड आणि प्रोलॅक्टिन हे हार्मोन्स केले पाहिजे. हे जर आपण केले तर त्या पद्धतीने ट्रीटमेंट घेऊन आपल्याला आपली मोटिलिटी किंवा परफॉर्मन्स हा वाढवता येतो. ह्याच्यानंतर आपण काही वेळानंतर बघणार आहोत नेक्स्ट सेशनमध्ये की आपण ज्याला प्रायव्हेट पार्ट्स म्हणतात किंवा लिंग म्हणतात त्याच्या तपासण्या का करून घेतल्या पाहिजेत आणि सर्वात शेवटी आपण बोलणार आहोत की सिमेन टेस्टिंग आणि त्याचे इम्प्लिकेशन्स काय. Thank you. जर काही का असेल कमेंट्स तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू.